बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 387 धारावी याचं ह्यावेळेला 50वं वर्ष आहे. या उत्सवासाठी त्यांना, जयंतीच्या उत्सवासाठी त्यांना माझ्याकडनं खूप खूप भरभरून शुभेच्छा. अशाच पद्धतीनं तुम्ही नवनवीन उपक्रम करत हा महोत्सव साजरा करत राहा. आणि 50 वर्ष झालेले आहेत, 100व्या वर्षीसुद्धा मी तुम्हाला अशाच प्रकारे निश्चितपणानं शुभेच्छा देईन. तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही 133वी जयंती आहे. मला असं वाटतं की हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे, ज्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगायला शिकवलं आणि संविधानाच्या माध्यमातून आपल्याला जगण्याचा अधिकार दिला. खऱ्या अर्थानं काय आहे की लेकरू जन्माला घालून त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी संपतात असं नाही, त्याला जगवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लागतात आणि हे जे अधिकार असतात ते आपल्याला दिलेले आहेत, ते खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिलेले आहेत आणि त्यांच्या जयंतीचं हे 133वं वर्ष आहे. तर या महोत्सवानिमित्त मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.